नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महारॅलीचे आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे चैत्यभूमी येथील धम्मरथ जो महानाम भंते यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण करून जळगाव जामोद शहरात सहा डिसेंबर रोजी दाखल झाला व या धम्मरथातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्टॅच्यूची शहरातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. सर्वप्रथम सहा डिसेंबर रोजी सकाळी समता सैनिक दलाच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सलामी देण्यात आली व संध्याकाळी पंचशील नगर येथून महारॅलीला सुरुवात करण्यात आली. ही रॅली सिद्धार्थनगर, भीमनगर, गौतमनगर व शहरातील मुख्य ठिकाण असलेलं आंबेडकर चौक येथे सरनृत्य गाथा घेऊन समारोप करण्यात आला. या महारॅलीमध्ये शहरातील व शहराबाहेरील गावखेड्यातील धम्म उपासक व उपासिका, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी व आंबेडकरी संघटनेत काम करणारे आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून समारोप करण्यात आला.
तर हा धम्मरथ आज जळगाव तालुक्यामध्ये याचं आगमन झालेलं आहे. आगमन होत असताना येथील सर्व उपासक उपासकांनी या धम्मरथाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा अडुसष्ट अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज जळगाव तालुक्यामध्ये जागोजागी सर्व परिसरामध्ये सर्व बुद्ध विहारांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी आम्ही पोहोचलेलो होतो. त्या निमित्तानं आज या जळगाव शहरामध्ये एका धम्मरॅलीचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या महामानवाला मानवंदना म्हणून सर्व जळगाव परिसरातील लोकांनी एका विशिष्ट प्रकारच्या अभिवादन धम्म रॅलीचं आयोजन नियोजन केलेलं होतं. सर्वांनी या रॅलीमध्ये सहभाग घेऊन ही रॅली यशस्वीरित्या इथं संविधान चौकामध्ये पार पाडलेली आहे. आज मी सर्वांच्या प्रती साधुवाद देतो. सर्व प्रशासकीय पोलीस अधिकारी तसेच समता सैनिक दलाचे आमचे सैनिक, वंचित बहुजन आघाडीचे सर्व नेते तसेच भारतीय बौद्ध महासभाचे सर्व पदाधिकारी यांनी या धम्मरथाचं खूप मोठ्या चांगल्या प्रकारे स्वागत केलेलं आहे. तरी मी सर्वांच्या प्रती साधुवाद व्यक्त करतो. आता पुढील माझा कार्यक्रम असा राहील की या जळगाव परिसरामध्ये जे काही छोटे छोटे खेडे आहेत, छोटे छोटे गाव आहेत, त्या गावामध्ये हा धम्मरथ जाणार आहे आणि हा धम्मरथ तिथं जाऊन धम्म पेरण्याचं काम मी करणार आहे. इतकं बोलून मी माझं हे छोटं संभाषण इथं समाप्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय, जय भीम. मी उत्तम वानखडे. आज जळगाव जामोद नगरीमध्ये एक महत्त्वाचं कार्य झालेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या धम्मचक्र अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जळगाव नगरीमध्ये चैत्यभूमी मुंबई येथून संपूर्ण महाराष्ट्र भ्रमण करणारा धम्मरथ आज जळगावमध्ये दाखल झाला आणि महापरिनिर्वाण दिनानिमित्त संपूर्ण शहरातून, नगरीमधून, जळगाव नगरीमधून सर्व नगर पंचशील नगर येथून या धम्मरथाला सुरुवात झाली. पंचशील नगर, सिद्धार्थनगर, भीमनगर, गौतम नगर आणि आंबेडकर महत्वाचा चौक जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक जळगाव जामोदमधला, इथं याचा समारोप झाला. समारोपीय धम्मदेशनेचा समारोप झाला. असंख्य पुरुष महिला धम्माचे जे काही उपासक उपासिका आहेत सहभागी होत्या. शांततेत ही रॅली या ठिकाणी पार पार पडली. पोलीस प्रशासन, जळगाव जामोद पोलीस प्रशासनाने चांगल्या प्रकारे व्यवस्था केली आणि हा समारोप या ठिकाणी.
शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जेन होतु मे जय मंगलं. नत्ति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जेन होतु मे जय मंगलं. नत्ति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जेन होतु मे जय मंगलं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांचं कल्याण हो, सर्वांना सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.
उसका मंगल, उस पिता का मंगल होय रे. इस जगत के सब दुखियारे, प्राणी का मंगल होय रे. अंतर मन को बैठे टूटे, अंतर निर्मल होय रे. राग धर्म धरती पर जागे, पाप पराजित होय रे. इस धरती के पर धर्म समाय रे. शुद्ध धर्म जन जन में जागे, घर घर शांति समाय रे. तेरा मंगल।
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, दुतियं बुद्धं शरणं गच्छामि, दुतियं धम्मं शरणं गच्छामि, दुतियं संघं शरणं गच्छामि, तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयं धम्मं शरणं गच्छामि, तृतीयं संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि।
गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, जळगाव जामोद.